Audio Jungle. Audio Jungle.
इसम नामे विशाल विकास बाबरे, वय 25 वर्षे, राहणार विजयनगर, सुजाता टॉकीजवळ, MIDC Solapur याच्या विरुद्ध सन 2015, 2018, 2019 व 2022 या कालावधीमध्ये घरफोडी करणे, चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ, ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 2, आदेश क्रमांक 29 4, आदेश क्रमांक 29/04/2024 दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी अन्वये इसम नामे विशाल विकास बाबरे, वय 25 वर्षे, राहणार विजयनगर, सुजाता टॉकीजसमोर, MIDC Solapur या सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरिता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर लातूर येथे सोडण्यात आले आहे.